नृसिंहवाडी ग्रामपंचायतीकडून घरफाळा व पाणीपट्टीत पन्नास टक्के सूट, ग्रामपंचायतीचा महत्त्वपूर्ण निर्णय. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या कर सवलत योजनेचा लाभ नृसिंहवाडीतील ग्रामस्थांना मिळणार आहे. शासनाच्या निर्णयानुसार थकीत घरफाळा, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती करावर पन्नास टक्के सूट देण्याचा निर्णय नृसिंहवाडी ग्रामपंचायतीने घेतला आहे. या निर्णयामुळे थकबाकीदार ग्रामस्थांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असून कराची वसुली होण्यास मदत होणार आहे. उपसरपंच अनघा पुजारी आणि माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. राज्यातील ग्रामपंचायतीच्या थकीत कराची वसुली व्हावी आणि नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित केला आहे. या निर्णयाची नृसिंहवाडी ग्रामपंचायतीने तत्परतेने अंमलबजावणी केली आहे. याबाबत माहिती देताना माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे म्हणाले, शासनाच्या आदेशानुसार थकीत घरफाळा, पाणीपट्टी आणि दिवाबत्तीच्या करावर पन्नास टक्के सुटीचा निर्णय घेण्यात आला असून यासाठी ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत व ग्रामसभेत अधिकृत ठराव मंजूर करण्यात आला आहे. एकतीस डिसेंबर पूर्वी ग्रामस्थांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत बोलताना उपसरपंच अनघा पुजारी यांनी एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधले. त्या म्हणाल्या, थकबाकीदारांना सूट देत असतानाच जे नागरिक प्रामाणिकपणे आणि नियमितपणे आपला कर भरतात त्यांच्यावर अन्याय होऊ नये हीच आमची भूमिका आहे. यामुळे नियमित करदात्यांना प्रोत्साहनपर सूट मिळावी यासाठी आम्ही ठराव केला असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन पाठपुरावा करणार आहोत. ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे गावातील कर वसुलीला वेग येणार असून विकासाच्या कामांसाठी निधी उपलब्ध होणार आहे. तरी या सवलतीचा लाभ घेण्यासाठी गावाच्या विकासात हातभार लावण्यासाठी ग्रामस्थांनी आपला थकीत कराचा भरणा त्वरित करावा असे आवाहन ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी माजी उपसरपंच रमेश मोरे, शिवराज जाधव, बजरंग कांबळे, विनायक काळे, गणेश सुतार, रमेश खिरुगडे, ग्रामविकास अधिकारी हेमंत कोळी, दत्तात्रय चव्हाण आदी उपस्थित होते.
नरसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या घरफाळा, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कराच्या बाबतीत या ठिकाणी ग्रामपंचायतीनं मासिक सभा घेतली, ग्रामपंचायतीचे गावसभा पण घेतली आणि ही सभा घेत असताना यापूर्वी सभा लेट झाल्याचे काही लोकांचं मत होतं. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळं, कुरुंदवाड नगरपालिकेच्या आचारसंहितेची अडचण असल्यामुळं आम्हाला हा निर्णय लवकर देता आला नाही. मात्र याबाबतचा निर्णय आम्ही मासिक सभा आणि ग्राम ग्रामसभा याच्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये पाणीपट्टी, घरपट्टी आणि दिवाबत्ती कर हा पन्नास टक्के सवलतीनं घेण्याचं ठरलेलं आहे. ही पन्नास टक्के सवलत मागील बाकीवरती आहे, मात्र या वर्षीची बाकी पूर्ण भरावी लागणार आहे. त्यामुळं ग्रामस्थांनी या सवलतीचा लाभ घ्यावा आणि एकतीस डिसेंबरपूर्वी एकतीस डिसेंबरपर्यंतच ही सवलत असल्यामुळं पुढील कालावधीचं कोणत्याही प्रकारचं आश्वासन आपल्याला देता येणार नाही आणि म्हणून एकतीस डिसेंबरपूर्वी ग्रामस्थांनी घरफाळा, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर हा वेळेत भरून सवलतीचा लाभ घ्यावा.
शासनाने थकबाकीदार नागरिकांना पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्या निर्णयाचे स्वागत आहे. मात्र जे ग्रामस्थ नियमितपणे ग्राम ग्रामपंचायतीचे कर भरतात त्यांच्यावर अन्याय होऊ नये या हेतूने चालू आर्थिक काय वर्षातील करामध्ये पन्नास ट पन्नास टक्केपेक्षा अधिक सवलत देण्यात यावी अशी मागणी नरसिंहवाडी ग्रामपंचायतीने मासिक सभा व ग्रामसभेत ठराव मंजूर करून घेतली केली आहे. या ठरावाची तातडीने अंमलबजावणी व्हावी यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच गट विकास अधिकारी यांच्याकडे अधिकृत मागणी सादर करण्यात येणार आहे.